या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तसेच लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष भारत गजानन भाऊ वंजारे, तसेच बरोबर सर्वप्रथम या ठिकाणी जे आपल्या नाही का कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्ष विजयभाऊ तायडे यांचं स्वागत करण्यासाठी मी भारतभाऊ खंदारे यांना पाचारण.
गेटअप आलं पाहिजे मागं, नाव आलं पाहिजे.
पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करा. दीपक भाऊ तायडे यांचं स्वागत करण्यासाठी मी पाचारण करतो गजानन भाऊ वंजारे यांना, तालुका शहर अध्यक्ष. तसेच जयंती सोहळा हा विषय यासाठी मांडला की लहुजी शक्ती सेनेकडून आपल्याला काहीतरी एक उपक्रम राबवायचा होता व एक कार्यक्रम घ्यायचा होता. या हेतून आपल्याला या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं होतं. काही लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी होते, त्यांच्या नियुक्त्या करायच्या होत्या. यासाठी हा नियोजित कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यामध्ये आपण लहुजी शक्ती सेनेमार्फत जो कार्यक्रम आपण जयंतीसाठी करणार आहोत त्या कार्यक्रमामध्ये काही मान्यवरांना बोलवून त्यांच्या हस्ते साडी वाटपाचा, जवळपासचे नाही का अभ्यासू विद्यार्थी होते जे काही दहावीच्या परीक्षेत पास झाले चांगल्या उत्तीर्ण मार्कांनी, अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार ठेवण्याचा एक नियोजित कार्यक्रम आहे. आणि आपल्या समाजातील तरुणांना, स्त्रियांना, पुरुषांना आपल्या समाजाचा सार्थ अभिमान असावा या हेतून हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जय भाऊ तायडे यांना आपण लहुजी अध्यक्ष म्हणून त्यांना सन्मानपत्र देऊन, त्यांना नियुक्तीपत्र देऊन
सर असे आले असं.
समाजासाठी झगडत आहे, समाजासाठी धडपड करत आहे. महाअधिवेशन झालं होतं, त्या अधिवेशनालाही आपण सर्व उपस्थित होतो पुण्यामध्ये. आणि त्यानंतर लगेच आझाद मैदानावर मुंबईवर आपण अबकड वर्गीकरणासाठी अध्यक्षतेखाली आझाद मैदानावरच कार्यक्रम झाला अबकड वर्गीकरणासाठी. त्या टाइमला जाऊन त्यांनी त्यांना लहुजी शक्ती सेनेतर्फे पाठिंबा दिला. हे अबकड वर्गीकरणामुळं मातंग समाजामध्ये नव ऊर्जा व नवचैतन्य निर्माण झालं व तिथूनच एक नवीन ऊर्जा ज्या काही संघटना आहेत त्या संघटनेतर्फे आपण हा मोर्चा चालवला व आपल्या येणाऱ्या शासन लवकरच ते 1 ऑगस्टपर्यंत आपला निर्णय आत्मसात करतील आणि नाही का आपल्याला अबकड वर्गीकरणामध्ये एक वेगळ्या माध्यमातून आपल्याला आरक्षण देतील अशा आपण अपेक्षा करू. यानंतर या कार्यक्रमाचं जे नियोजन होतं की आपल्याला नाही का या कार्यक्रमाच्या मार्फत जे काही कार्यक्रम घ्यायचा आहे तो
सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, मातंग समाजाचे खरे आराध्य लहुजी साळवे आणि साहित्यरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे या महामानवांना मी त्रिवार अभिवादन करून आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम जे आयोजित केलेला आहे सर्वांनी, आणि या ठिकाणी मला जे प्रमुख मित्र, भाऊ, पाहुणा म्हणून मला बनवलेला आहे, तर मी आपल्या संघटनेचा फार आदर करतो आणि आभार करतो, आभार मानतो,
नाही, नाही, तसा काही विषय नाही, तसं काही नाही.
करतो. आणि मी तुम्हाला एवढं बोला ना.
आपल्याला पालन करून सगळ्या गोष्टीचा आपल्याला हा कार्यक्रम जो आपण ठरवलेला आहे तो पार पाडायचा आहे. एखाद्या चांगल्या मोठ्या मान्यवरांच्या हस्ते आणि आपले सर्व जे काही इथं प्रमुख पाहुणे आहेत, अध्यक्ष आणि आपली कार्यकारिणी, तालुका, शहर आणि जिल्ह्याचे पदाधिकारी आपण त्या ठिकाणी आपण बोलू शकतो. त्या सर्वांच्या हस्ते आपण जे काही नियोजन करून आणतील ते सांगता येत नाही. हे उद्याचं आपण उद्याचं फ्युचर आहोत, आपल्यावर डिपेंडेंट आपला समाज आहे, आपल्याला घेऊन चालायचं आहे. आपला कुठल्याही समाजाचा माणूस आला तर त्याला त्याच पद्धतीनं मान सन्मान देणं फार गरजेचं आहे. आम्ही दीपक भाऊला उच्च द्यायला गेलो तर भाऊना.
सर्वप्रथम सर्व महामानवांना माझ्याकडून अभिवादन आणि मान्यवरांना माझा जय लहुजी आणि उपस्थितांना बी माझा जय लहुजी. लहुजी शक्तांच्या माया बहिणींना साड्या वाटपाचा एक छोटासा प्रकल्प आम्ही घेण्याचा ठरवलेला आहे आणि वह्या आणि पेन हे वाटप करण्याचा पण उपक्रम यावर्षी करण्याचा ठरवलेला आहे. डीजे विरहित कार्यक्रम करण्याचा ठरवलेला आहे. लहुजी सेनेमार्फत ध्वनी प्रदूषण.